नमस्कार मंडळी, खाद्यरुचीमध्ये आपण आज उपवासाचे फक्त 2 साहित्यांपासून शेंगदाणा लाडू करणार आहोत. अतिशय सोपी रेसिपी आहे, अजिबात चुकणार नाही, पण खायला अतिशय पौष्टिक असे आपण लाडू करणार आहोत. महिनाभर अजिबात खराब होत नाही. त्यासाठी इथे मी 2 वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे आहेत ते आपण मीडियम फ्लेमवर छान असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत. लक्षात ठेवा, गॅस अजिबात मोठा ठेवायचा नाही आहे आपल्याला. अगदी मीडियम फ्लेमवर छान असे आपण भाजून घ्यायचे आहेत. म्हणजे काय होतं की आपले जे लाडू आहेत ते अगदी खमंग असे होतात. हे बघा, छान असे हलकेसे डाग पडेपर्यंत आपण शेंगदाणे आहेत ते भाजून घेऊयात. एक 3 ते 4 मिनटं झालेली आहेत, हलकेसे गरम झालेले आहेत, अगदी थोडे थोडे डाग पडायला लागले आहेत. आणि हे बघा, 4 ते 5 मिनटं झालेली आहेत, छान असे शेंगदाणे आपले भाजून झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. आता हे शेंगदाणे आहेत हे पूर्णपणे थंड करून घेऊयात, आपण एका ताटामध्ये पसरून घेऊयात. म्हणजे काय होतं की आपण अर्धवट साल काढून घेणार आहोत, त्यासाठी आपण शेंगदाणे आहेत एका ताटामध्ये पसरवून घेऊयात. आणि हलकेसे थंड झाले की आपण थोडीशी साल काढून घ्यायची आहे, पूर्ण साल काढायची नाहीये, अर्धवट साल इथे मी काढणार आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता अर्धवट शेंगदाण्याची सालं काढून झालेली आहेत. आता ही सालं आहेत ही पाखडून घेते. पुन्हा एकदा तुम्हाला मोजून दाखवते. मिक्सरच्या भांड्यामध्ये सालं आहे ती पाखडून घेतलेली आहे. 2 वाटी भाजलेले शेंगदाणे घ्यायचे आहेत, अर्धवट साल काढलेले. आता हे शेंगदाणे मिक्सर चालू बंद चालू बंद करून फिरवून घ्यायचे आहेत. अगदी खूप बारीक करायचे नाही, थोडे जाडसरच ठेवायचे आहेत. हे बघा, तुम्हाला दाखवते. चालू बंद चालू बंद मिक्सर करून असे जाडसर असं शेंगदाण्याचं कूट केलेलं आहे आपण. त्यामध्ये आता 1 वाटी किसलेला गूळ घालायचा आहे. 2 वाटी शेंगदाण्यासाठी 1 वाटी गूळ हे परफेक्ट प्रमाण आहे. आता गूळ घातल्यानंतर गूळ आणि दाण्याचं कूट थोडंसं हे असं वरखाली करून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं, मिक्सरमध्ये हे सर्व मिश्रण आहे ते छान असं फिरवलं जातं. हे बघा, अशा पद्धतीने दाण्याचं कूट आणि गूळ आहे ते छान असं एकत्र करून घेऊया आणि पुन्हा मिक्सर चालू बंद चालू बंद करून हे जे मिश्रण आहे ते फिरवून घ्यायचं आहे. म्हणजे काय होतं की गूळ आणि दाण्याचं कूट छान असं एकजीव होतं. त्याआधी त्यामध्ये मी वेलची पूड घालणार आहे आणि मिक्सर चालू बंद चालू बंद करून हे फिरवून घेते आता. हे बघा, तुम्ही बघू शकता मिक्सर चालू बंद चालू बंद करून छान असं फिरवून घेतलेलं आहे आणि छान असं एकजीव झालेलं आहे गूळ आणि दाण्याचं कूट. आता गूळ आणि शेंगदाणे छान मिक्सरला फिरवून झालेले आहेत. आता त्याला बाइंडिंग येण्यासाठी 1 चमचा साजूक तूप घालणार आहे आणि पुन्हा एकदा छान मिक्स करून घेणार आहे. म्हणजे काय होतं की आपले लाडू आहे ते अगदी पटपट पटपट वळले जातात. हे बघा, तूप, शेंगदाणे आणि गूळ छान असं मिक्स करून घेऊयात. तूप हे अगदी ऑप्शनल आहेत, नाही घातलं तरीसुद्धा हे लाडू छान असे वळले जातात. हे बघा, तुम्हाला दाखवते, अगदी सहजपणे हे लाडू वळले जातात आणि पटपट पटपट होतात. लहान मुलंसुद्धा आवडीने खातात आणि आपणसुद्धा एखादा लाडू दिवसातून खाल्ला तरी काहीच हरकत नाही. हे बघा, अगदी पटपट पटपट हे लाडू होतात.
हे बघा, मस्तपैकी आपला शेंगदाण्याचा लाडू तयार होतोय. हे बघा, अजिबात मेहनत लागत नाही, पटकन हा लाडू वळला जातोय. पाहूनच तुम्हाला समजत असेल, मस्तपैकी शेंगदाण्याचा लाडू तयार झालेला आहे. असे सगळे लाडू मी तयार करून घेते आणि तुम्हाला दाखवते. तुम्ही बघू शकता, अगदी पटकन आपले 2 वाटीपासून इतके शेंगदाण्याचे लाडू तयार झालेले आहेत. आणि माझ्या रेसिपी आवडत असतील तर खाद्यरुची चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझे शॉर्ट व्हिडिओ इंस्टाग्राम आणि फेसबुकवरही आहेत, तिथेही फॉलो करा. पुन्हा भेटूया अशा साध्या सोप्या रेसिपीसोबत. धन्यवाद. आणि बरं, माझे शॉर्ट व्हिडिओ किंवा लाँग व्हिडिओ कोणते व्हिडिओ तुम्हाला जास्त आवडतात ते कमेंट्स करून नक्की सांगा. चला तर मग पुन्हा भेटूया. धन्यवाद.